श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वांगणीमध्ये राहणारे स्वामींचे परमभक्त श्री रवींद्र जाधव या स्वामीभक्त दादांचा एक थरारक, अंगावर रोमांच उभे करणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. खरं तर असंख्य वेळा मी आपल्या चॅनलमध्ये आपल्या स्वामी भक्त ताईंचे अनुभव सांगते, मात्र आज मी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच एका स्वामी भक्त दादांचा अनुभव सांगत आहे. संपूर्ण आयुष्य संपलेलं असताना स्वामींनी एक चमत्कार घडवला आणि त्या चमत्काराने या दादांच्या आयुष्याला स्वप्नांचा आकार दिला. आज हरलेल्या, थकलेल्या, थांबलेल्या त्या प्रत्येक स्वामी भक्तांनी या दादांचा अनुभव नक्की पहा, कारण या अनुभवातून तुम्हाला सुद्धा एक वेगळी प्रेरणा मिळेल. शिवाय स्वामी शक्ती किती अफाट असते हे प्रत्येकाला आज या दादांच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम या सृष्टीचे चालक मालक माझे श्री स्वामी समर्थ महाराज यांना माझं वंदन. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी श्री रवी जाधव आणि मी वांगणीमध्ये राहतो. लहानपणापासूनच मवाळी, गुंड किंवा टवाळखोर या नावाने माझी ओळख. खरं तर मला मस्ती करायला आवडायचे. लोकांच्या शेतात जाऊन तिथली फळं तोडायचे. कुणालाही न विचारता लोकांच्या दारातून अगदी काहीही उचलून आणायचे. हा माझा छंद.
माझी आई सांगते, अगदी जन्माला आलास तिथून फक्त तुझ्या पाठी मस्ती. खरं तर माझ्या घरात मी एकुलता एक. माझे दोन काका, मात्र त्यांना अपत्य नव्हते. माझे बाबा सगळ्यात लहान आणि त्यामुळे घरात बाबांचेही खूप लाड आणि तिसऱ्या मुलाला तरी पुत्ररत्न प्राप्त झालं म्हणजे मी, त्यामुळे माझेही खूप लाड. आजी आजोबा, माझ्या दोनही काक्या काकी सगळेच माझे लाड करायचे. अतिलाडाने म्हणतात ना की वाया जाणं, अगदी तसाच काहीसा मी. अभ्यासाकडे माझं पूर्ण दुर्लक्ष. मी कधीच अभ्यासात मग्न नव्हतो. आयुष्यात काय करायचे हे सुद्धा मला माहिती नव्हतं. मात्र सतत ह्याला त्रास देणे, कुणाच्या तरी दारातून काहीतरी आणणे, खोटं बोलणे, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यात, म्हणतात ना की खोडकरपणा तो माझ्यात जरा जास्तच होता. सगळं लहानपण असंच गेलं. कसाबिसा मी दहावीला पास झालो. मार्क ऐकाल तर तुम्हीसुद्धा चक्क व्हाल, कारण मला दहावीला फक्त सदतीस टक्के. आता सदतीस टक्के मिळणारा मुलगा पुढे काय करणार? सगळ्यांनीच माझ्या आईबाबांना सांगितले, याला शिकू नका, कुठेतरी कंपनीमध्ये कामाला पाठवा, हा काय पुढे शिकणार नाही आणि तुमची इच्छा काही पूर्ण करणार नाही. माझ्या आईबाबांचं अगदी मी लहानपणापासून पोलीस होण्याचं स्वप्न होतं. आमचा मुलगा पोलीस होईल, आमचा मुलगा साहेब होईल, हे माझ्या आई प्रत्येकाला सांगायची आणि तिच्या सांगण्यावर प्रत्येकजण हसायचा. खरं तर आमच्या घरात स्वामी सेवेतलं कुणीच नव्हतं, पण माझी आई मात्र स्वामींची सेवा करायची. खूप वर्षांपासून ती स्वामी सेवेत होती आणि नेहमीच प्रत्येक वर्षातून ती अक्कलकोटला जायची. शिवाय आमच्या इथून एक दीड तासावरती एक स्वामींचा मठ आहे आणि त्या मठातसुद्धा ती महिन्यातून एकदा तरी आवर्जून जायची. जेव्हा जेव्हा ती स्वामींच्या समोर जायची ती माझ्यासाठीच मागायची. माझंसुद्धा स्वामींवरती विश्वास किंवा श्रद्धा असं काही नव्हतं, कारण ते वातावरणच आमच्या अवतीभोवती नव्हतं. फक्त माझी आई एकटीच स्वामी सेवा करायची. माझे बाबा, काकी, काका हे कुणीही कुठल्या सेवेत नव्हतं. त्यामुळे मी सुद्धा काहीतरी धार्मिक करेल असं अजिबात नव्हतं. दादा म्हणतात, तरीही माझ्या आईने हट्ट केला, असू दे, सदतीस टक्के मिळाले, ठीक आहे, माझा मुलगा पास तर झाला. मग तिने माझ्या बाबांना सांगितलं आणि माझं अकरावीला ॲडमिशन केलं. अकरावी झालो, मग बारावीला गेलो. बारावीला मी कॉमर्स घेतलं होतं आणि ते खूप कठीण होतं. मला झेपतच नव्हतं, जमतच नव्हतं. पण घरच्यांच्या, खरं तर माझ्या आईच्या इच्छेखातर मी कॉलेजला जात होतो. एक्झाम झाली, बारावी झाली, रिझल्ट आला आणि मी नापास.
खरं तर मग घरामध्ये खूप निंदा झाली, लोकं खूप हसू लागली, लोकं नावं ठेवू लागली, तरीही माझी आई थकली नाही. तिने सांगितलं, पुन्हा बारावीत बस, तू पास होशील. मी पुन्हा बारावीमध्ये बसलो, पुन्हा मी एक्झाम दिली, पण यावेळेस मी पुन्हा एकदा नापास झालो. मला माझ्या आईचं विशेष वाटतंय, कारण तरीही मी दोन वेळा नापास झालो तरीही ती स्वामींवरती विश्वास ठेवून होती. स्वामी काहीतरी चमत्कार घडवतील असं तिला वाटत होतं. खरं तर दोनदा नापास झालो तर मी स्वामींना खूप बडबडलो. स्वामी बिमी कुणी नसतात, हे स्वामी बिमी काय नसतं असं मी नको नको ते बोलू लागलो. पण आई म्हणाली, जे आपल्या नशिबातही नसतं ना ते आपल्याला स्वामीच देतात, विश्वास ठेवायचा. पुन्हा तिसऱ्यांदा आईने मला सांगितलं, एक शेवटचा पर्याय म्हणून पुन्हा एकदा तू एक्झाम दे. मी स्पष्ट नकार दिला. आईला म्हटलं, आई मला त्या गोष्टीत आवडच नाही आहे, मी नाही बसणार. पण बाबा रागावले, घरात भांडणं झाली आणि मग मी बाहेरून बारावीची परीक्षा दिली. रेग्युलर जाऊन मी पास होणार नव्हतो, बाहेरून मी काय पास होणार होतो. शेवटी तिसऱ्यांदा मी पुन्हा एकदा नापास झालो. त्या दिवशी पहिल्यांदा मी माझ्या आईला रडताना पाहिलं. ती स्वामींच्या समोर बसून खूप रडली, कुठेतरी हताश झालेली वाटली आणि तिचा तोच चेहरा माझ्या मनात राहिला. न कळत तिचे पाणावलेले डोळे बघून मी सुद्धा रडलो आणि जिद्द केली की नाही, माझ्या आईची एवढी इच्छा आहे तर आपण बारावी पास होऊन दाखवायचं. त्यावेळेस आमच्याच भागात असणाऱ्या एका कंपनीत मी कामाला लागलो आणि मी रात्री अभ्यास करू लागलो. बाहेरून एक्झाम दिली आणि त्यावर्षी खूप नाही पण चाळीस टक्के मार्क घेऊन मी बारावी पास झालो. माझ्या आईला प्रचंड आनंद झाला. तिची खूप इच्छा होती मी सरकारी नोकरी द्यावी, पण साधी परीक्षा मी पास करणार नाही, मी सरकारी नोकरी काय पास करणार. अगदी माझ्या आईला सगळ्यांनी समजवलं, हे मनातून काढून टाक, तो कंपनीत जातोय त्याला जाऊ दे, मोठी स्वप्न रंगू नको. पण आता मलाच असं कुठेतरी झालं की माझी आई माझ्यासाठी इतके प्रयत्न करतीये तर तिच्यासाठी आपण सुद्धा काहीतरी करावं. मग मी पोलीस भरतीत जाण्याचं ठरवलं, कारण माझी तेवढी उंची होती, माझी तशी तब्येतसुद्धा होती आणि मग मी अभ्यासाची तयारी सुरू करू लागलो. खरं तर पहिले तीन महिने अजिबातच माझं लक्ष लागत नव्हतं. मग त्यावेळी माझी आई सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळेला मला तारक तीर्थ बनवून द्यायची. रोज मला ते तारक तीर्थ द्यायची. मी तीनही वेळेला तारक तीर्थ प्यायचो आणि माहिती नाही कुठून माझ्यात एनर्जी यायची. दादा म्हणतात, जवळपास सहा महिने मी अभ्यासाची तयारी करू लागलो. त्यामध्येच आमची एक्झाम जवळ आली. सगळ्यात पहिले ग्राउंड होतं. मी ग्राउंडसाठी तयार झालो. मी ग्राउंडसाठी त्या दिवशी बाहेर पडलो. माझी एक्झाम झाली. तुम्हाला सांगतो, पहिल्या तीन रँकमध्ये मी पहिल्या टर्ममध्ये ग्राउंड पास झालो.
आता ते तर क्लिअर झालं, पण लेखी एक्झाम बाकी होती, कारण बरीच लोकं मेरिटला येऊनसुद्धा बॅकआउट होत होती. आपला काय निभाव लागणार काहीच कळत नाही. त्यात प्रश्नसुद्धा कठीण होते, अभ्याससुद्धा कठीण होता आणि माझा खूप अभ्याससुद्धा झाला नव्हता. पण माझी आई मला एकच सांगायची, भीती वाटली की श्री स्वामी समर्थ म्हण आणि सकाळ दुपार संध्याकाळ तीनही वेळेला एकदा एकदा तरी तारक मंत्र ऐक. मग आईने जसं सांगितलं तसंच मी अभ्यासाला सुरुवात करण्याच्या अगोदर रोज तारक मंत्र ऐकायचो आणि नंतर अभ्यास करायचो. असे पुढचे दोन महिने निघून गेले आणि त्याच्यानंतर माझी लेखी परीक्षा आली. लेखी परीक्षेसाठी मी सज्ज झालो. ते तारक मंत्र ऐकून, तारक मंत्र म्हणून माझ्यात एक वेगळीच ऊर्जा आली होती. तारक मंत्रातला प्रत्येक शब्द माझ्या नसानसात भिनला होता. मला अजिबात आता कसली भीती वाटत नव्हती. मी एक्झामसाठी सज्ज झालो. एक्झामच्या दिवशी मी एक्झाम बोर्डवरती पोहोचलो. जवळपास अडीच तासाचा तो पेपर होता. पेपर झाला, घरी आलो, निवांत होतो. आई म्हणाली, कसा गेला पेपर? मी तिला तारक मंत्र म्हणून दाखवायला लागलो आणि ती हसू लागली. काही दिवस गेले, रिझल्ट जवळ आला. खरं तर रिझल्ट हा बुधवारी लागणार होता, पण माझी खूप इच्छा होती, माझा पहिला हा रिझल्ट असा आहे की जो माझ्या आयुष्यात मला खूप महत्त्वाचा आहे आणि तो गुरुवारी यावा. बुधवारी सगळेच लोक रिझल्टची वाट बघत असताना एक हेडलाईन आली की हा जो पोलीसचा रिझल्ट आहे, ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिलेल्या आहेत त्यांचा हा रिझल्ट गुरुवारी, म्हणजे एक दिवस लेट केलेला आहे, गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता साईट ओपन होणार आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. दादा म्हणतात, दुसऱ्या दिवशी अगदी मी पहाटेच उठलो, झोप लागत नव्हती, काय होईल कळत नव्हतं. स्वामींच्या समोर एक पाच मिनटं बसलो, तारक मंत्र म्हटला, स्वामींच्या समोर उदबत्ती लावली, स्वामींना फुलं अर्पण केली. तुम्हाला सांगतो, त्या दिवशी स्वामींच्या समोर मी चाफ्याची फुलं अर्पण केली. आमच्या घरामध्ये उंचावर हात असणारे स्वामींची एक छान मूर्ती आहे. त्या हातावर मी स्वामींचं फूल ठेवलं होतं आणि जसं मी स्वामींच्या समोर उठणार तसं ते स्वामींच्या हातावर असणारं फूल खाली पडलं होतं. म्हणजे तिथेच स्वामींनी मला कौल दिला, रिझल्ट आला आणि त्या दिवशी मी पोलीस परीक्षा उत्तीर्णपणे पार पडलो. मी चांगल्या मार्काने पास झालो. सगळ्या गावात माझी चर्चा होती. सगळ्या गावात ही स्वामींची कृपा आहे अशी महती होती. जो मुलगा तीन वेळा बारावीत नापास झाला, आज तो पोलीस झाला, यावर असंख्य लोकांचा विश्वाससुद्धा बसत नव्हता. पण ही सगळी स्वामी कृपा होती. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, किती अद्भुत अनुभव. बघा, ते म्हणतात ना, ज्याला स्वामी तारी त्याला कोण मारी, अगदी असंच काही. जेव्हा स्वामी शक्ती आपल्या पाठीशी असते तेव्हा आपल्या आयुष्याची सगळी गणितं बदलून जातात. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.